जनिता पृथिवी हा स्वर्ग आणि मृत्यूलोकाचा उत्पादन करता म्हणून ज्यांना म्हटलं गेलं, हे देवराज देवेंद्र, आपल्या पवित्र चरणी इरावन प्रणाम करतो.
आहे आशीर्वाद. वा वा, धन्यता वाटू लागली. कोणी लीनता, कोणी नम्रता, कोणी एकाग्रता. पण असं जरी असलं नतमस्तक झाला. आशीर्वाद देण्याचं कर्तव्य या अमरेशानं केलं. पण आश्चर्य वाटू लागलं मात्र. आणि आश्चर्य कोणत्या गोष्टीचं असेल? केव्हाही न पाहिलेली व्यक्ती, अशी व्यक्ती या अमरावतीच्या द्वारापर्यंत उभी आहे. स्वागत मी करणारच आहे, पण त्या अगोदर तुमची ओळखी आम्हाला पटेल का?
माझी ओळखी तुम्हाला नाही याला कारण आहे, तुमचा व्यवहार जो जास्तीत जास्त करून चालतो तो देवलोक आणि मृत्यूलोक. आम्ही इथं राहतच नाही, त्यामुळे आमची ओळखी तुम्हाला नाही.
याला कारण सुद्धा आहे.
काय?
कारण भूलोक आणि देवलोक देवभक्तांचं नातं आहे.
हो. हो.
आणि हे देवभक्तांचं नातं चिरकाल राखण्यासाठी ज्याप्रमाणे भूलोकाच्या ठिकाणी वास्तव्य करणारे मरत मानव करतात, त्याप्रमाणे आम्ही देवही करतो आहोत. त्याचमुळं हे नातं आबादी टिकून ठेवण्यासाठी आम्ही सिद्ध
इतरत्र ठिकाणावरूनही आपली थोडी थोडी भक्ती होते ना.
होते नाही. मग त्यांची इच्छा कशा परिपूर्ण करतो आहोत.
पण माझी ओळखी आपल्याला करून देतोय.
पण तुम्हीच म्हणालात मी भूलोकातील नव्हे, तुमचा जास्त परिचय भूलोकाने सोडवलो. मग तुम्ही भूलोकातील जर नव्हे तर तुम्ही कुठले?
नागलोकातून आलो, पण मुळात नागलोकातील मी नव्हेच.
काय काय तरी असं लाय लोकातील नव्हे, मग नाग लोकात
म्हटलं तरी नागलोकातील नाही, म्हटलं तरी नागलोकातील चालेल. याला कारण आहे, कारण एक नागकन्या आणि मृत्युलोकातील मानवाच्या संबंधातून जन्माला आलेला हा इरावन आहे.
असं कोणतं काय?
आणि माझ्या पितृदेवतेचं नाव काय असेल तर अर्जुन.
नागकन्या. खबरदार इरावण, खबरदार म्हणतोय. मुखातील शब्द मुखातच ठेवा म्हणतोय.
अर्जुन हे नाव ऐकता क्षणी आपल्याला धडकी भरली.
धडकी नाही, याला कारण आहे.
मग
धडकी नाही इरावण, धडकी नाही भरली मला.
मग
पण पार्थाचं नाव तुम्ही सहजच म्हणून मोकळे झाला. माझा बाप हा धनुर्धारी पार्थ आहे, अर्जुन आहे.
आहेच. आणि म्हणूनच तर मला समजलं की माझी पितृदेवता सांप्रत अमरावतीत आहे आणि म्हणूनच पिताजींच्या दर्शनाप्रित्यर्थ इरावांचे येणं झाले. तेव्हा चला माझ्या पितृदेवतेंना बोलवा आणि आम्हाला त्यांचं दर्शन घडवून द्या.
थांबा इरावण, सहजच बोलून मोकळे झाला. अर्जुनाला इथपर्यंत बोलवा आणि मला दर्शन घडवा. माझ्या बापाला पाहण्याची जिज्ञासा मला आहे, पण तुझा बाप पार्थ आहे हे अजून सिद्ध व्हायचं आहे. कारण त्यावेळी धनुर्धारी पार्थ या स्वर्गलोकाच्या ठिकाणी आला. त्याचवेळी आपल्या पुत्रांची त्याने ओळख करून मला दिली होती, पण माझा पुत्र इरावण आहे हे मात्र त्यांनी सांगितलं नव्हतं. तुझा बाप हा कशावरून?
कशावरून? आमच्या आजोबांनी आमच्या आईनं सगळे मान्य केलंय, तेव्हा धनुर्धारी पार्थाने सुद्धा आपला मुलगा आहे मान्य केलंय, मग आणखी सिद्धता कशाची?
तू म्हणतोय माझ्या आजोबाने माझ्या आईनं मान्य केलं, तू म्हणतोयस की पार्थानेही मान्य केलं, पण पार्थाच्या मुखावर शब्द बाहेर पडले नव्हते. कुणी यावं आणि माझा बाप पार्थ असं सांगावं आणि मी त्याला द्यावं हे निर्णय तुझा.
देवराज, माझी कळकळीची विनंती आहे, माझ्या पितृदेवतेंना पाचारण करा, तेव्हाच माझ्या नात्याची जाणीव तुम्हाला होईल.
होईस नाही इरावण. अरे पार्थ हा माझा अतिथी आहे आणि मी त्याचा यजमान आहे, लक्षात ठेव.
शाबास.
अरे त्याचं रक्षण करणे माझं बीज आहे. तो कोणत्या उद्देशाने प्रयत्न झाला हे मात्र मला माहीत आहे.
पण मी सुद्धा न बोलविता आलेलो आगंतुक आहे, पण आगंतुक आतंकही करू शकतो हे लक्षात ठेवा.
मी बोलविलं नव्हतं तुला.
म्हणूनच मी म्हणालो तुम्ही मला बोलविलं नाही, मी आगंतुक आहे, पण या आगंतुक व्यक्तीनं या अमरावतीत आतंक माजवू नये असं वाटत असेल तर माझ्या पितृदेवतेला बोलवा.
हे रावण, होईस नाही. अरे तुझा बाप पार्थ आहे याच्यावर माझा विश्वासच बसत नाही आणि विश्वास का तुम्ही ठेवणारच नाही. अरे तुझ्याप्रमाणे याच्या अगोदर कैक दानव शक्ती निर्माण झाले होते. काही क्षण आम्ही विश्वास सुद्धा ठेवला होता, पण त्यानं विश्वासघात केला. माझ्या नंदनवनात त्यानं विल्हेवाट लावली. अशी जर का कुणाची होता का म्हणे ते चित्र डोळ्यासमोर ठेवून तुला मी सांगतोय तेव्हा माझा विश्वास होईल.
म्हणजे मी कुठतरी तोताया आहे आणि कुठला तरी स्वार्थी डाव साध्य करण्यासाठी इथं आलो ही भावकल्पना असेल तर या कल्पनेतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी जोपर्यंत तुमच्या आणि माझ्या या या मानी मनगटाचं कर्तृत्व जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत माझी पितृदेवता इथे येणार नाही.
होय,
म्हणूनच हा अर्जुन पुत्र इरावण आपल्याला आव्हान देतोय.
स्वीकारलं तुझा युद्धाचं आव्हान. या प्रदेशाला स्वीकारलो. आलेलो संकट राजाच्या भूमीला प्रवास करण्याची हिंमत माझ्यावरती आहे. सुतला लात मारला
पिताजी,
शपथ तुला आईच्या दुधाची, शपथ तुला आईच्या दुधाची, घेऊ नको माझा इरावन, घेऊ नको माझा इरावन, उचल तुझी तलवार इरावन, उचल तुझी तलवार, शपथ तुला आईच्या दुधाची, शपथ तुला आईच्या दुधाची, घेऊ नको माझा इरावन, उचल तुझी तलवार इरावन, उचल तुझी तलवार. तू खेळ खेळ युद्धाचा, सौंदर्यामध्ये शोभते राजा पुरयतेचा, शपथ तुला आईच्या दुधाची, घेऊ नको माझा इरावन, उचल तुझी तलवार.
थांबा.
देवराज थांबा.
पिताजी, आपला इरावन, आपला इरावन.
बा बा बा, काही दिवसांनी तुला मी पाहतोय आणि क्षणभर डोळ्यासमोर उभा राहिलास. डोळ्याचं पारणं फिटल्याचा भास मनात निर्माण झाला. एवढंच नाही, पण क्षणभर पहा, कोण हा प्रसंग मी डोळ्यासमोर पाहतोय. देवराज, माझ्या बाळाच्या अंगावर तुम्ही तुटून पडला.
पिताजी कारण ते सांगतील, पण त्यांना सांगा मी धनुर्धारी पार्थांचाच,
तरी पार्थाचाच पुत्र आहेस.
पार्थांचाच.
पार्था, हे जे भांडण झाल्याच्या मुळाशी कारण मीच आहे.
आपण का म्हणून
हा, इरावताच्या मुखाने शब्द बाहेर पडले, मी धनुधारी पार्थाचा पुत्र आहे, पण त्याच्या शब्दावर मी विश्वास ठेवला नाही क्षणभर. याच्या मुळाशी कारण कोणतं असेल?
कोणतं?
अरे हे तुझा पुत्र आहे मी केव्हा जाणलं होतो, कारण सहस्र नेत्रानं मी मंदिर आहे आणि त्याचमुळं मी सारं जाणीलं होतो. पण मी काय युद्ध केलं याची परीक्षा मला घ्यायची आहे.
आपलं म्हणणं रास्त आहे. आपण दैवी तत्वानं मंडित आहात देवराज, म्हणून आपल्या नजरेनं हा इरावण कोण आहे याची जाणीव तुम्हाला झाली. पण सामान्य मर्द मानवाला मात्र हे कळणं फार कठीण आहे, अशक्य आहे. कारण जी गोष्ट माझ्याकडून घडलं, ते वर्तन माझ्याकडून घडलेलं आहे, ही गोष्ट मात्र सामान्य माणसाला कुणालाही ज्ञात नाही. आणि म्हणूनच हा कोण याचं आणि माझं नातं काय आहे यापासून कैक जण असे भिन्न राहिले. कारण ज्यावेळी देवराज द्रौपदीशी विवाह माझा झाला, तीन बाणाची प्रतिज्ञा ज्यावेळी मत्स्यभेद गेला, त्या मत्स्याचा नेत्रभेद करून द्रौपदीला आम्ही जिंकलं आणि आमच्या मातेपर्यंत ज्यावेळी आम्ही घेऊन आलो त्यावेळी आमच्या मातृदेवतेची आज्ञा घडली. बाळानो, आज जरी का एकट्यानं जरी का नेत्राचा मच्छाचा भेद केला तरी या द्रौपदीवर मात्र पाचांचा अधिकार असेल. ही एकट्याची नसून ही पाचांची असेल आणि त्या क्षणाला पांचाली म्हणून तिला संबोधलं गेलं. आणि म्हणूनच हे असे जीवन चरित्र चालवत असताना एका दिवशी नारद मुनींचं आगमन झालं आणि नारद मुनींनी जे मार्गदर्शन आम्हाला केलं की बंधू बंधू एका स्त्री मत्सरापोटी वैरत्व निर्माण होता कामा नये, भावा भावा तेढ निर्माण होता नये, गैरसमज निर्माण होता कामा नये. कारण भूत भविष्य वर्तमान जाणण्याची जाणशक्ती म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. असे नारद मुनी त्यांच्या मुखातून हे शब्द बाहेर पडले. कदाचित पुढे भविष्य काय असेल, भाकीत काय असेल हे त्यांना कदाचित कळलंही असेल. आणि म्हणूनच त्यांनी आम्हाला सावधगिरीचा इशारा दिला, सूचना केली की पांडवीर हो, जर का ही द्रौपदी जर का पांचाली म्हणून पाचांची जर का ठरली तर 2 महिने 12 दिवस असे एकट्याच्या जीवनात तुम्ही दिवस क्रमण करा आणि हे जीवन असं तुम्ही चरित्र चालवा. आणि नारद मुनींच्या त्या सूचनेचं तंतोतंत आम्ही पालन केलं. पालन करत असताना कोण तो प्रकार एकाएकी माझ्याकडून घडला. क्षणभर तो क्षण लाजीरवाणा ठरला. कारण 2 महिने 12 दिवस हे माझे दिवस संपता क्षणी आमच्या धर्मदादांचे दिवस सुरू झाले. आणि त्याच वेळेला धर्मदादा माझे द्रौपदीच्या महालात होते आणि एका ब्राह्मणांच्या कुणीतरी चोरट्यांनी गायीचं चौर्य कर्म केलं, गायी चोरल्या. त्यावेळी ते ब्राह्मण त्या यातना सांगण्यासाठी माझ्यापर्यंत धावल्या, ते दुःख घेऊन माझ्यापर्यंत आल्या. मला ते सावेनासा झालं. क्षणार्धात माझी वीरश्री जागृत झाली. चोरट्यांनी ब्राह्मणाच्या बाबतीत अशा प्रकारे अन्याय घडविला, गायी त्यांच्या पळवून चोरून नेल्या. म्हणता श्री वीरानं वीरश्री घेऊन आम्ही उचलत्या पावलानं एकाएकी द्रौपदीच्या महालात त्या ठिकाणी प्रवेश केला. तर पाहतोय तर काय, आमचे धर्म दादा आणि द्रौपदी संवाद साधत होते. कुठेतरी नियमाचा भंग माझ्याकडून झाला, कारण नियम ठरला होता 2 महिने 12 दिवस हे ज्या पुरुषाचे दिवस असतील ते दिवस सुरू असताना दुसऱ्या पुरुषानं कधीही आतमध्ये प्रवेश करता कामा नये, याला नियम अटी ठेवल्या होत्या. आणि जर का या नियमावलीचा जर का भंग झाला तर त्या वीरानं, त्या पांडवानं वनवास भोगायला हवा. आणि नियमाची पायबंदी नकळत माझ्याकडून त्यावेळी आवेशाच्या भरात झाली आणि मी माझी चूक मान्य केली. हर एक प्रयत्नाने माझ्या धर्मदाराने माझ्या मनाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण नाही, मी नियमाचा बांधील राहिलो. मी अनुचित जीवनात कार्य करणार नाही, कारण तो सद्गुण माझ्यात आहे. माणसानं स्वतःची चूक स्वतः कबूल करणं हाच माणसाचा सद्गुण मानला जातो आणि तोच सद्गुण या धनुर्धारी पार्थात असल्यामुळे मी माझी चूक मान्य करून वनवासाला मी सुरुवात केली. आणि तोच त्रिदंडी संन्यास जो वनवास सुरू केला आणि गंगा स्नानापर्यंत माझी पावलं वळली. स्नान करण्यासाठी गंगेत उतरलो, त्या पाण्यात उतरलो. कोण जाणे तो प्रकार, एकाएकी माझ्या पाया धरून कुणीतरी मला हिसकावून खाली घेऊन गेले. तोच मी नाग लोकापर्यंत पोहोचलो. पाहतोय तर काय, एक नाग कन्येनं हा प्रकार घडविला. देवराज, हा प्रकार ज्यावेळी मी तिला विचारला तरी ती सहज उत्तरली की पार्थराज, आपल्या चेहऱ्यावर हे तेज मी पाहिलं, हे आपलं अमाप सौंदर्य पाहिलं आणि तुमच्या या सौंदर्यावर मी भाळले आणि म्हणूनच माझ्या जीवनाचे जोडीदार आपण व्हावे याच सदिच्छेनं, या प्रामाणिक जिज्ञासेनं मी तुम्हाला माझ्या या लोकात घेऊन आले. आणि तीच स्त्री म्हणजे बाळा तुझी आई उलुपी होय. आणि त्याच वेळी आम्ही तिच्या म्हणण्यानुसार विचार विनिमय करून आम्ही ते नातं स्वीकारलं आणि त्या उलुपीच्या आणि माझ्या प्रेमाचं प्रतीक म्हणजेच माझा बाळ इरावण.
म्हणजे एकंदरीत काय तर मी धनुर्धारी पार्थांचाच.
हो हो, माझा
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझे पंडू आजोबांचाच, पंडू नानांचाच.
हो, पूर्णपणे आम्ही जाणीलं.
फक्त मी व्रतस्थ असल्यामुळे माझ्या समवेत याला मी घेऊन येऊ शकलो नाही.
हे
किंबहुना उर्मिला
पार्था पूर्णपणे जाणतोय मी, पण याच्याशी युद्ध मी का केलं तर पुढे येणाऱ्या युद्धात पार्था, अरे त्या युद्धात हा इरावण अरे तुम्हाला योग्य ते रीतीने सहाय्य करण्याची सिद्ध होणार आहे, सिद्ध होणार की नाही याचं परीक्षण इथं मी या इरावणातच
भविष्य भूतो ना भविष्य,
पुढे येणाऱ्या भविष्यात अनमोल अशा युद्धात पार्था तुम्हाला हा इरावण युद्धात सहाय्य करणार आहे, तो योग्य रीतीने करणार आहे.
म्हणजे भविष्यात आम्हा पांडवांच्या जीवनात जर का समाभारी प्रसंग निर्माण झाला तर खऱ्या अर्थानं माझा वा इरावण हा त्या प्रसंगाला धैर्यानं तोंड देणार आहे.
धैर्यानं तोंड देणार आहे.
म्हणजे माझाच पुत्र शौर्य.
तेव्हा तर माझी प्रार्थना आहे, तुमच्या भावंडा भावंडात सुरू झालेला कलह मिटला गेला असता तर फार बरं झालं असतं.
त्या योग्यतेचा हा आहे की नाही?
पण अखेर केवळ देवी द्रौपदींच्या बाबतीत घडलेल्या घटनेनं आज हा विपर्यास झालेला आहे. तेव्हा हे युद्ध अटळ होईल की युद्ध होणार नाही हे परमेश्वर जाणो. पण जर तसं घडलं असेल तर इरावण आपल्या पराक्रमाची बाजी लावील हा माझा शब्द आहे आपल्याला.
हा आहा,
माझा आशीर्वाद सदैव तुमच्यावर आहे. मग चला, याच वेळी अरे इरावण आलाय, भोजनाची जय्यत तयारी करून पंचभगवानचं भोजन
बरोबर. श्रीराम म्हणतो बापूजी आम्ही घेतो तो भाग माझ्या बाळाला सुद्धा. बाळ.